थोडी रस्त्यावर मग नीट बघून चालता.
आपण असंच इथनं सरळ जाणार आहे. मी तुम्हाला म्हणलं ना, ते हे शेड आहे. इथे बी म्हस किंवा गाई बांधतात. इकडे गिनी गोल आहे. इथनं खूप असा ट्रॅक्टर ही होऊन खूप असा रस्ता छोटासा झाला, नाही तिथं जरा मोठा होता आणि खड्डे बी खूप आहेत. इथं खाट बी टाकली आणि मशीन बी आहे. इथं बी एक विहीर आहे, हो का, दिसत आहे तुम्हाला. इथं खूप ऊस आहे, म्हणजे खूप नाहीये, जरासा थोडासा कच्चा आहे, पण लांबसर आहे. इथं बी लिंबाचं झाड आहे. पहिल्यांदा इथं बी ऊस होता, पण इथं जाळलेला आहे ऊस आता आहे. तिथं बघा पुढं लिंबाचं झाड आहे. आम्ही तिथं पाया पडाय बी जातो, कारण की तिथं लोक म्हसोबाचं झाड. इथं माझी मम्मी पाया पडत आहे त्या म्हसोबाला. मी बी पडते पाया. जय म्हसोबा. का इथं गि गिनी गोल थोडा लावलाय, ऊस थोडा लावलाय आणि मकाही थोडी लावली. इथे रात्रीचं येताना खूपच खूप भीती वाटते, कारण की इथे कोल्हे, उल्फ म्हणजे लांडगे खूप असतात आणि इथे तुळशी बी सुद्धा खूप असतात. हे बघा किती छान फ्लावर्स आहेत, पिंक पिंक. चला हो का, इथे मी छोटू छोटीसे गवत आले, म्हणजे रोपटे आहेत. मला माहीत नाहीत कशाचे आहेत, पण हे सगळं रान रोपट्यांनी भरले. इथे किती गवत आहे. मी एकदा इथे जाताना एक खेकडा पाहिलेला, तेव्हा खूप पाऊस यायचा. इथे खूप ऊस आहे आणि पुढे मका लावलेली आहे. हो का, मका, पुढं ऊस आहे.
नमस्कार माझ्या बहिणींना भावांना, आज आपण शेतामध्ये आलेलो आहे रानामध्ये. आणि ही हो काही आम्ही भेंडी लावली आहे, म्हणजे घरगुती खायला भेंडी लावलेली आहे. आणि आज दसरा असल्यामुळं आज दुसरी माळ आहे आणि आपण शिर्डीला आज आमच्या रानामध्ये घेऊन आलेलो आहे चारण्यासाठी आणि भेंडी लावलेली तोडायला आणि शिर्डीसाठी खायला बी काढणार आहे आम्ही आता. आणि तिला चरायलासाठी घेऊन आलेलो आहे. आणि हो काही आमचं रानातलं घर आणि ही भेंडी आम्ही लावलेली, तर आपण शिर्डीला त्या चराईसाठी सोडूया.
हो का, आम्ही कालूला इथं बांधून ठेवलेले आहे झाडाखाली. ह्याचं सीताफळाचं झाड आहे. साव आता ऊन झाल्यामुळे ना त्याला सावलीला बांधून ठेवले, पण वरडतं इतकं, त्याला धापा बी लागलेले आहेत आणि वरडत बी खूप होतं. बांधून ठेवलेलं आहे. आता आपण हे काय वज बांधू आणि जाऊया घरी. आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. हां, कंड्या नाही तिचा मामा म्हणजे इकडला
कोणच्या गावचा?
लिंबेऱ्याचं, म्हणून ती गेली. मग ती काय मला पण जायचंय, म्हणलं चला पण हे घेऊन जाऊ.
मग संजय आहे का घरी?
नाही नाही, आता ही गेली मोहर, आता बघू की मग.
यायचं भेटून जाऊन. म्हणजे कसं आहे, मेल्यावर आपलं सावडा
हो, सावडतात कधी काय त्याच्या हिशोबात.
हा तेवढ्या ह्या हिशोबात जाऊन आपलं जाऊ वाटत असलं जायचं.
आता जाऊन तर एवढ्या लांब
शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं घ्यायचं नसतं.
नाही नाही
शेतकऱ्यांचं घेतल्या भांडते ते पण आडेल.
हां हां
मी तुला सांगते की इकडे चारीला नाही तर मग ह्या साईडला.
नाही नाही, इथनं असं आत गेलं की इथं नाही होय.
हा, तुझ्या मनाने गेली वय आई.
हा गेले ती मामा वार. हे बघा, म्हणलं नाही का शिर्डीला आपण चारायसाठी घेऊन जाऊया. हो का, शिर्डीला चारण्यासाठी आणलेले. तिचं चाललेलं आहे आता पुढं बघून खायचं काय. आणि आता तिला चारायची थोड्या वेळ आणि घेऊन जायची. आणि तिकडं कालूला आमच्या बांधून ठेवलं आहे, म्हणजे कुत्रं त्याला बांधून ठेवलं आहे, नाहीतर शिर्डीला आहे ना ते खाऊनच देत नाही, तिला पळवती नसते. मग शिर्डीला काय खाता येत नाही, त्याच्यामुळे तिला धरून चा चारावं लागतं. आणि इकडं आमची मुलगी ती मोराच्या पंखांबरोबर खेळते. आता आपण वजं बी काढून झालेले, आता हिला थोड्या वेळ चा चारायचं आणि घेऊन जायचं. आता ह्यो का गवत आणि कडबळामध्ये नाही का मी म्हणलेलं गवत झालेलं, पाऊस चालू आहे आता, जर उघडीप झाली तर ह्याला नांगरून टाकणार आहे. तोपर्यंत हे गवत आलेलं ही आता आपल्याला शेरडांसाठी खायला घेऊन जावं लागेल. मग नंतर ना आम्ही शेरडांना वाढवण्यासाठी मग मेथी घास ही इथं लावणार आहे. पण आता एकच शिर्डी असल्यामुळं गवतावरती चाललंय, मग तिला गवत ही काढायचं. आता चाललंय तिचं खायचं. मग गवताचा एक सारा लावणार आहे आणि गवत झाल्यानंतर मेथी घास बी लावणार आहे. म्हणजे आपल्याला जास्त बोकडं ही ठेवायला, पाठी ही छोट्याले पिल्लं आणल्यावरती त्यांच्यासाठी काय लागतं, घासच लागतो ना. आता ही मोठी शिर्डी असल्यामुळे चालतं. आणि त्याच्यामध्ये तिचे आपले करडं तिचे घरी ठेवलेत ना, म्हणून येताना इतकी ओरडत होती ना, आताशी खायला लागली, नाहीतर खातच नव्हती काय अजिबात कसलंच, नाही तर ओरडत नुसती ओरडत होती. नमस्कार माझ्या बहिणींनो भावांनो, आज आपण रानामध्ये आलेलो आहे. शरडांना खाया पण काढलेलं आहे, शरडा चारायला बी सोडली आपली एकच शिर्डी. आणि ही काय आता पाणी पावसामुळे पाणी बी वाढले विहिरीला, आता भिजवायला तर आता काय गरज नाही, अजून पीक लावायचं आपल्याला, नांगरल्यानंतर ना आपण पीक लावणार आहे, मग भिजूया. चला नमस्कार.